जमत तर नाही लाईव्ह यायला, पण मला आज यावा. पिल्लू ये. या लाईव्ह लवकर. तुमची इथं पाऊस वगैरे आहे का नाही? या लाईव्ह. पाऊस वगैरे आहे का नाही तुमच्या इथं? कुठून बोलतायत तुम्ही? कुठून कमेंट्स करता सांगा. पाऊस वगैरे आहे का तुमच्या इथं? पिल्लू पडशील तुटलं. ये इकडे ये, मम्मी लावते इकडे. खूप दिवसांनी मी आज लाईव्ह आले. माझा आवाज येतोय का तुम्हाला? मंगळवेढा. काय मंगळवेढा कुठे येते? ये चल. चहा वगैरे झाला का तुमचा? नाश्ता वगैरे झाला का? हाय. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असतात का रोज? सांगा. पिल्लू चल ये. हो माहिती आहे पंढरपूर. तिथं तिथे आहे का? ठीक आहे. हो, इथं पाऊस येते तुमची इथं. इथं तर खूप पाऊस आहे कालपासून, दोन दिवस झालं पुण्यामध्ये. ते होते थोडे भांडण वगैरे. लाईक करा.
पुणे से हूँ मैं. मुझे ज़्यादा हिंदी नहीं आती. मराठी मी बोलन. मराठी तुम्हाला तुम्हाला समज म्हणजे समजत असेल तर सांगा मेसेज काय कमेंट्स करून. मला वाचता वगैरे येतं हिंदीमध्ये, पण जास्त बोलता येत नाही, मध्ये मध्ये अडकतं हिंदी. लाईक करा प्लीज, लाईक करा. दे. तुम्ही माझे व्हिडिओ बघतात का नाही सांगा कमेंट्स करून. हॅलो.
हॅलो.
हाय.
हाय.
चहा पिला का?
हा.
काय मध्येच होतं इथं ना, तर माझं नेटच म्हणजे नेटवर्क आहे ना जातं मध्ये मध्ये.
त्यामध्ये बनाव ते बनाव.
बघते हो का? रोज बघत जा, लाईक पण करत जा. लाईक करा, लाईक नाही. ते बघा कसं वर चढतो, मग त्याला बघायला लागतं. अरे पडशील, उतर खाली. पिल्लू उतर ना, उतर. हे असं करू पडशील ना हळू. म्हणजे असं मुलाचं माझं तर <laughs> बघावं लागतं खूप. हाय. हाय, लाईक करा प्लीज. हा, वर नाही चढू ना मम्मा, लागन ना तुला. लागन ना मग, आधीच लागले पोटाला. व्हिडिओ बघत जा माझे, प्लीज सपोर्ट करा मला. लाईक पण करत जा. काय चुकत असेल तर कमेंट्स पण करत जा या असं म्हणजे माझं चुकते वगैरे काय, तर कमेंट्स पण करून सांगत जा. चहा वगैरे झाला का तुमचा? पिलू इकडे ये. इकडं मी लाईव्हला आहे. तिकडं म्हणजे बघण्याच्या ह्याच्यात तिकडं माझा मुलगा ते मशीनवर चढतोय, तर ते पडायची भीती वाटते, तर त्याला पण बघायला लागतं. नाही तिकडे मी माझ्या बोलण्याच्या नादात तिकडं पडून जाईल. आधीच मम्मीची तो होती तर त्याच्या पोटाला लागलं थोडंसं नाही का, म्हणजे लोखंडाची खुर्ची होती तर ते लागली. हो हां, खेळ, खाली पडशील ना नीट हळू. लाईक करा.
मी माझे व्हिडिओ कसे काढू तुम्हाला, म्हणजे कसे माझे व्हिडिओ आवडणार ते सांगा मला, नाही का? म्हणजे जास्त व्हिडिओ वगैरे जमत नाही. सपोर्ट करा तुम्ही प्लीज. हो. हां हां, ओके. हो. नाही माहिती. हो. ऑफिसला. तो विचारतोय पप्पा कधी येणार आहे, पप्पा कुठं आहे? बोल. नाही माहिती. कमेंट्स करा. या लाईव्ह. कोण कोण लाईव्ह आहे त्यांनी कमेंट्स करा प्लीज. काय चुकत असेल माझ्या व्हिडिओमध्ये तर मला सांगत जा. कोणाला?